काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी गत काही कालावधीत गेलेल्या भूमिकेमुळे सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. भारतीय समाज आणि जनतेत राहुल गांधीमध्ये एक सक्षम पर्याय दिसून येत असल्याने सत्ताधाऱ्यांनी राजकीय षडयंत्रातून राहुल गांधी यांची खासदारकी रद्द केली. ही बाब निषेधार्ह असून मोदीची प्रवृत्ती हिटलरशाहीला प्रोत्साहन देणारी असल्याचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी येथे सांगितले.
या बाबीमुळे तर चोराला चोर म्हणणं हा गुन्हा नाही, परंतु 2 वर्षासाठी शिक्षा देऊन 2 वर्षाची शिक्षा दिली तर त्यांचं खासदारकी पद हे रद्द होतं. हे जे षडयंत्र आहे, त्यानंतर लगेचच त्यांचा ज्या ठिकाणी ते राहतात, खासदारांना जो बंगला दिला जातो ते खाली करण्याची कारवाई करणं, तात्काळ करणं, ही बाब अत्यंत गंभीर व हिटलरशाही दाखवणारी आहे. राहुलजींची खासदारकी रद्द झाली. का रद्द झाली आपण सर्व मीडिया आपल्याला माहीत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये राहुलजींनी भारत जोडोच्या माध्यमातून देशभर भ्रमण करून जवळपास 3500 किलोमीटर पैदल यात्रा करून नफरत छोडो भारत जोडो ही पदयात्रा करून त्यांनी त्यांच्या हे दाखवून दिलं, लोकांना जोडण्याचं काम.
खामगाव येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या पत्रकार परिषदेला काँग्रेस प्रदेश सचिव रामविजय बुरुंगले, शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा सरस्वती खासने, तालुकाध्यक्ष मनोज वानखडे, शेगाव काँग्रेस शहराध्यक्ष विजय काटोले, महिला काँग्रेसच्या तालुकाध्यक्षा भारतीय पाटील, महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा सुरजित कौर सलुजा, माजी नगरसेवक किशोर आप्पा भोसले, इनायत उल्ला खान, युवक काँग्रेसचे अध्यक्ष रोहित राजपूत, संजय झुंझुनवाला, मंगेश इंगळे, श्रीकांत तायडे, विनोद मिरगे, निखिल देशमुख, प्रशांत टिकार, लक्ष्मण गवई आदींची उपस्थिती होती. सत्ताधाऱ्यांच्या मर्जीतील उद्योजक आणि नेत्यांचे मोठे घोटाळे उघडकीस आणल्यामुळे राहुल गांधी यांनी लक्ष्य केले जात आहे. भांडवलदार उद्योगपतींच्या कर्जमाफी विरोधात त्यांनी आवाज उठविला आहे.
मोदी हटाओ, संविधान बचाओ. मोदी हटाओ, संविधान बचाओ. मोदी हटाओ, संविधान बचाओ. राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी हटाओ, देश बचाओ. मोदी हटाओ, देश बचाओ. मोदी हटाओ, संविधान बचाओ. मोदी हटाओ, संविधान बचाओ. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय असो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
नहीं चलेगी। जो हिटलर की चाल चलाएगा वो हिटलर की मौत मरेगा। जो हिटलर की चाल चलाएगा वो हिटलर की मौत मरेगा।
भारतीय बँकांच्या थकबाकीदारांच्या लुटीविरोधात SBI, LICच्या पैशाचा गैरवापर आदी घोटाळे त्यांनी उघडकीस आणले. संसदेत आवाज उठविला. भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून सामान्यांशी नाळ जोडण्याचा प्रयत्न चालविला. यामुळे पोटशूळ उठलेल्या सत्ताधाऱ्यांनी त्यांची खासदारकी रद्द केली. इतकेच नव्हे तर द्वेषातून त्यांना बंगलाही खाली करायला लावला. ही बाब निषेधार्ह असल्याचेही सानंदा यांनी पत्रपरिषदेत स्पष्ट केले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधातील षडयंत्राविरोधात घरोघरी जनजागृती करण्यासाठी मंगळवारी खामगाव येथून जय भारत सत्याग्रहाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मशाल पेटवीत आगामी काळात संघर्ष करण्याचा निर्धार या पत्रकार परिषदेत माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांनी केला.
त्याला महासत्ता करण्यासाठी ज्यांनी देशाच्या एकता अखंडतेसाठी आपली प्राणाची देखील पर्वा केली नाही, असा सुखी समृद्ध परिवार असं असताना देखील त्यांनी राजकारणामध्ये कोणतीही भीती न बाळगता देशसेवा करणं, सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्ष राष्ट्र, त्याचसोबत भारताचे तुकडे होऊ नये यासाठी केलेलं त्यांचं अमोल असं योगदान, या माध्यमातून आमचे खासदार काँग्रेसचे नेते राहुल गांधी अचानकपणे त्यांची खासदारकी रद्द केली जाते असा निर्णय एक कोर्ट देतो. कोर्ट असा निर्णय कसा देतो? कोर्टबद्दल तर आम्हाला नितांत आदर आहे. चोराला चोर म्हणणं.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.